पिंपरी गावात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातर्फे काळे झेंडे दाखवून आणि जोरदार घोषणाबाजी करत निषेध. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ताफा शुक्रवारी वीस जून रोजी सकाळी अकरा वाजता धरणगावकडे जात असताना रस्त्यावरील पिंपरी गावात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातर्फे काळे झेंडे दाखवून आणि जोरदार घोषणाबाजी करत निषेध करण्यात आला. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनकरांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, संपूर्ण कर्जमाफी द्या, तसेच नुकसानग्रस्तांना सुधारित जी आर काढून हेक्टरी चार हजार रुपये मदत द्यावी अशा प्रमुख मागण्या केल्या. शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना न्याय हक्कासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर रस्त्यावर उतरला असून जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. या आंदोलनात कल्पिता पाटील, बाळासाहेब पाटील, उज्ज्वल पाटील, संजय पाटील, हितेंद्र पाटील, अमोल हरपे, रियाज देशमुख यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय सांगाल, या ठिकाणी आपण फडणवीस सरकारचा निषेध केलेला आहे, काय सांगाल?
आज आम्ही फडणवीस हे धरणगाव तालुक्याच्या दौऱ्यावर असताना आज आम्ही त्यांचा निषेध इथं केलेला आहे. भाजप सरकारने सत्तेत येण्यापूर्वी आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होतं की तुमचा सातबारा आम्ही कोरा करणार.
कोरा करू, तीन वेळा बोलले फसनीस साहेब, फसनीस साहेब तीन वेळा बोलले कोरा करू, कोरा करू, कोरा करू.
मात्र
कोरा करत नाही हा फसवणूक हा.
मात्र सरकारने सत्तेत आल्यानंतर कुठल्याही प्रकारचं आश्वासन हे पाळलं नाही. या उलट दोन हजार तेवीस ला शासनाने जी आर काढला होता एप्रिल दोन मे दोन हजार तेवीस ला की शेतकऱ्यांना हेक्टरी दोन हजार मदत करणार. त्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये शासनाने सुधारित जी आर काढला एक एप्रिल दोन हजार चोवीस ला की आम्ही हेक्टरी तीन हजार शेतकऱ्यांना मदत करणार. आणि त्यामुळे आता जेव्हा शेतकऱ्यांचं केळीचं आणि इतर पिकांचं नुकसान ह्या सगळ्या पावसामध्ये झालं मागच्या काळात, तेव्हा शासनाने हेक्टरी वाढीव मदत देणं गरजेचं होतं. मात्र शासनाने पुन्हा एकदा नियम लागू केला की ती मदत दोन हजार तेवीसच्या जी आर नुसार म्हणजे हेक्टरी फक्त दोनच हजार मदत करण्यात येईल. त्यामुळे शेतकरी हा हलाखीच्या परिस्थितीत असताना अजूनच हलाखीत जाणार आहे. शेतकऱ्याला मारण्याचं धोरण हे भाजप सरकारने ठेवलंय. त्याच्यामुळे
मागचे विम्याचे पैसे मिळालेले नाही शेतकऱ्यांचे, विम्याचे पैसे सुद्धा मिळालेले नाही मागचे.
शेतकऱ्याचा शेतकऱ्याचा सातबारा सरकारने कोरा झाला पाहिजे आमची मागणी
कोरा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. मागचे विम्याचे पैसे मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
हे सरकार शेतकरी
सांगा काय?
करू दिलं.
विरोधी सरकार आहे. मटेरियलचे भाव बघा, बियाण्याचे भाव बघा, सगळे भाव बघा. आज कापसाला भाव.
भाव नाही, मक्याला भाव नाही. हे सरकार एक नंबरच्या नालायक सरकार आहे. त्याच्यासाठी हा फसवणूक लोकांना फसवतो, त्याच्या निषेध करण्यासाठी आम्ही इथं शेतकरी बांधव जमले आहेत आणि हे पोलीस पुढे करून आमचे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत आहेत. हे सरकार राहणार नाही. या सरकारने सांगितलं होतं शेतकऱ्यांच्या उतारा कोरा करू. हा महाराष्ट्र आहे, फुले शाहूंचा आहे, यांना कोरा केल्याशिवाय राहणार नाही, हेच आम्ही सांगतोय.
यांनी निवडणुकीच्या काळामध्ये शेतकरीचा उतारा कोरा करू अशी घोषणा केली होती. निवडून आल्यानंतर त्याच्यावर शेतकऱ्यांच्या याच्यावर काहीच ते बोलत नाहीये. तर आमची मागणी शरद पवार गटाची हीच आहे की त्यांनी उतारा कोरा करावा शेतकऱ्यांचा.
वार्ताहर बंधूंना आमची एक विनंती आहे, दर सात मिनिटाला एक आत्महत्या होते शेतकऱ्याची. दर सात मिनिटाला दहा हजार रुपये कपाशीचा भाव होता, पाच सहा हजार रुपये सुद्धा कपाशी गेली नाही. मक्याला एकवीसशे बावीसशे रुपये भाव होता, पंचवीसशे रुपये तुमचा याचा भाव आहे. अत्यंत अडचणीत हा शेतकरी आहे. बियाण्याचे मागचे विम्याचे पैसे मिळाले नाही शेतकऱ्यांना, ज्वारी खरेदी बंद आहे आणि खोटे आश्वासन दिले, कोरा करतो कोरा करतो कोरा करतो.
ज्वारी खरेदी बंद आहे.
फसवणीस साहेबांनी स्वतः व्हिडिओ तयार करून भाषण भाषणामध्ये सांगितलेलं आहे, पण अजूनपर्यंत काही कार्यवाही नाही.
अडाणी अंबानीचे कर्ज माफ करतात ते.
आणि आता म्हणतायत आमच्याजवळ पैसे नाहीत, आमची आर्थिक परिस्थिती डबघाईस गेली सरकारची, तुम्ही त्याची घोषणा करायला नको होती. आमच्या शरद पवार साहेबांनी एकाहत्तर हजार कोटीची कर्जमाफी एका झटक्यात दिली होती.
करोडो करोडो रुपये.
उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले, एका झटक्यात मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफी दिलेली होती. फसवणीस साहेब सांगतात, फसवणीस म्हणतोय साहेब, फसवणीस साहेबांनी फसवणीस साहेबांनी अजूनपर्यंत काही खुलासा दिलेला नाही.
फडणवीस नाही, फसवणीस आहे ते.
ते म्हणतात आमच्याकडे पैसे नाहीत, आमची परिस्थिती डबघाईच आहे. लाडक्या बहिणींना फक्त देत होते त्यावेळेला निवडणुकीपुरतं लाडक्या बहिणींना पैसे दिले, आता त्यांनाही देखील पैसे द्यायला नाहीये. हे आमची विनंती आहे सरकारला की आम्ही महायुती सरकारचा धिक्कार असो आणि निषेध करतोय. आम्हाला कर्जमाफी झालीच पाहिजे, सरसकट कर्जमाफी आम्हाला झाली पाहिजे.
सरसकट कर्जमाफी आम्हाला झाली.